बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही आता रंगतदार होणार असं दिसतंय. दोन्ही पवारांमध्ये होणारी लढत ही आता पवार आणि शिवतारे यांच्यात होईल असं दिसतंय. विजय_शिवतारे यांनी नुकतंच बारामती लोकसभा निवडणुकीची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि आपण अपक्ष लढणार असं त्यांनी जाहीर केलं. विजय_शिवतारे यांचे कार्यकर्ते आता आपल्या बरोबर आहेत, त्यांच्या नक्की काय भावना आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्ते, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, बाप्पूंनी आता अपक्ष लढणार असं सांगितलेलं आहे आणि तुम्ही कार्यकर्ते कशी बाप्पूंना मदत करणार आहेत आणि बाप्पूंच्या बद्दल त्या तुमच्या काय भावना आहेत, काय सांगाल?
मुळात विजय_शिवतारे बापूंना आम्ही मदत करण्याचा प्रश्नच उरतो कुठं, सगळी जनताच त्यांना आता मदत करणार आहे. हे फक्त आम्ही केवळ मदत त्यांना करणार नाही. पुरंदर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, खडकवासला, भोर, वेल्हा, मुळशी, हवेलीचा उर्वरित <clears throat> भाग, सगळी जनता एकजूट होऊन विजय शिवतारेंच्या भक्कमपणे पाठीशी उभी राहणार आहे, यात मात्र शंका नाही.
युतीचा धर्म आहे, बापूंनी युतीला सहकार्य करायला पाहिजे असं म्हटलं जाते. अजित पवारांना याचा मोठा धक्का बसणार आहे किंवा दणका बसणार आहे, अजित पवारांची मतं कमी होणार आहेत. काय सांगाल बाप्पू निवडून येण्याबद्दल तुम्हाला किती खात्री वाटते?
मुळात ही जी बारामती लोकसभा मतदारसंघाची जी होऊ घातलेली निवडणूक आहे, खरा सामना हा मी तुम्हाला जाणीव करून देतो, सुप्रिया_सुळे आणि विजय_शिवतारे यांच्यात आहे. अजित पवार हा रेसचा घोडाच नाहीये. जो घोडा रेसला पळणारच नाही त्याच्याबद्दल तुम्ही चर्चा करण्यात अर्थच नाहीये. खरी लढाई विजय_शिवतारे आणि सुप्रिया_सुळे यांच्यात आहे आणि आम्हाला ठामपणे विश्वास वाटतो, पुरंदरचा इतिहास बघितला गेला तर त्याची आम्हाला आठवण होते पुन्हा की निश्चित पुरंदरवर जो भगवा झेंडा रवला होता तो पुन्हा डावलाने त्याच ताकदीने फडकत राहील, यात ते मात्र शंका नाही.
खरं तर तुम्ही म्हणताय अजित पवार हे रेसचा घोडाच नाही, पण ह्याच अजित पवारांनी विजय_शिवतारे यांना पाठीमागच्या निवडणूक पाडण्यासाठी जीवाचं रान केलं होतं, त्यांचा पराभव घडवून आणला होता. मग अजित पवार रेसचा घोडा नाहीत हे कशाच्या आधारावर तुम्ही म्हणताय?
मुळात हा तुमचा प्रश्न चुकीचा आहे. 2019ची होऊ घातले जी निवडणूक झाली होती त्यावेळेस ही पुरंदरची जागा ही राष्ट्रवादीची होती. अजित पवारांच्यात एवढी हिंमत होती ना तर त्यांनी त्यांच्या पक्षाचा आणि घड्याळ चिन्हाचा उमेदवार या ठिकाणी द्यायला पाहिजे होता. त्यांच्यात ती हिंमत नव्हती. विजय_शिवतारेंना हरवण्यासाठी 5 आणि 6 पक्षांची त्यांना मदत घ्यायला लागली होती, हे तुम्ही विसरलात का? विजय_शिवतारे एवढा कमकुवत नाहीये. विजय_शिवतारेंना हरवण्यासाठी अजित पवारांना स्वतःचा तह करावा लागला आणि ती जागा काँग्रेसला सोडावी लागली. संजय जगताप जरी आमचे वैचारिक विरोधक असले तरी आम्ही आमची बघू खालच्या खाली, भाऊभावांची सुद्धा भांडणं होतातच ना, ते आमचे जाणी दुश्मन नाहीत, आमचे शत्रू नाहीत, ते सुद्धा आमचेच आहेत. चंदू काकांचा विधान परिषदेला जो पराभव झाला होता ना त्याचा बदला विजय_शिवतारेंचा कार्यकर्ता घेणार आहे. अजित पवार आणि शरद_पवारांना सुट्टी नाही. 100% बारामती लोकसभेचा खासदार अपक्ष उमेदवार नरेंद्र_मोदी विचार मंच या संघटनेचा उमेदवार विजय बापू शिवतारे असेल.
खरं तर अजितदादांचा ताकदच नाही किंवा अजितदादा हे रेसचा घोडा नाही असं म्हणतात कार्यकर्ते. काय सांगाल बापू, आता विरोधात उभे राहत आहेत, अजित पवारला टक्कर देणार आहेत बापूंचं असं म्हणणं आहे, काय सांगू?
बापूंचं असं म्हणणं आहे, बापूंच्यापेक्षा कार्यकर्त्यांचं पुरंदरच्या जनतेचं असं म्हणणं आहे की पवार कुटुंबियांनी फक्त बारामतीचा विकास केला. त्यांनी जर पुरंदरचा विकास केला असता तर शिवतारेंना अपक्ष उभं राहण्याची गरजच पडली नसती किंवा पुरंदरला त्यांच्या विरोधात जाण्याचा प्रश्नच उद्भवला नसता. पवारांनी फक्त त्यांची बारामती बघितली, बाकीचे 6 मतदारसंघ त्यांनी असे वाऱ्यावर सोडले, त्याच्यामुळं त्यांना आता त्याच्या विरोधाला त्यांना सामोरं जावं लागते.
पाठीमागच्या खासदारांनी काय काम केलंय का? त्यांचं कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का? काय सांगाल?
मागच्या खासदारांनी त्यांचे काय फक्त बारामतीच बघितली. त्यांना जर पुरंदरचा किंवा बाकीच्या तालुक्यांचा विकास करायचा असेल तर त्यांनी पाण्याचा प्रयत्न केला असता, विमानतळाचा केला असता, कुठलं बाजार समितीचे त्यांचे हे केले. त्यांनी कुठलं मुलांना इथल्या कॉलेजला जायचं म्हटलं की बारामती, पुणा सगळं इथं बाहेर जावं लागते. इथं जेजुरीचं ST stand अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत, महाराष्ट्राचे लोक जेजुरीच्या ठिकाणी येतात, तिथं कचरा कुंडी आहे ह्याची ST स्टँडची, आणि बारामतीचं एसीचं ST stand झाले, म्हणजे त्याच्यात फरक त्यांनी इतका म्हणजे दुजा भाव केलेला आहे त्याच्यात.
नवीन आलेल्या खासदारांनी पुरंदरचे कुठली विकास कामं करावीत, काय वाटतं तुम्हाला?
नवीन आल्या खासदारांनी सगळे जसं बाकीच्या तालुके पाणी महत्व पुरंदरला पाण्याचा फक्त महत्व पाण्याचा आहे, पाण्याचा गुंजवणीचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला तर सगळे झाले होते ना.
अहो का खासदार सगळे सारखे असतात किंवा आमदार बी सारखे असतात, परंतु त्यांना कुठेतरी वरनं अंकुश असतो. कुणालाही वाटत नाही पुरंदरला जे आमदार झाले असतील, खासदार झालेले असतील, मला ते काय बोलायचं नाही, परंतु जो काय वरचा अंकुश असतो का नाही त्यांना, तो अंकुश नडत गेला तालुक्याला. प्रत्येक ठिकाणी वरचा अंकुश नडतो आणि ह्या अंकुशाची ताकद सहन करण्याची फक्त विजय बापू शिवतारे आहेत. कुणी बी अंकुश मारा, बापू फिरू शकत नाही. बापू हा पुरंदरचा एक हत्तीसारखा माणूस आहे, जबरदस्त. कसले बी अंकुश मारा, बापू मागं सरू शकत नाही, असं मी 100% सांगतो. आणि पुरंदरचा विकास तर करत्यालच बापू, पण बारामतीचा सुद्धा विकास करायचा आहे राहिलेल्या लोकांचा, असं मी ठामपणे सांगतो. जी बारामतीची उर्वरित लोक आहेत ना, पाण्या वाचून वंचित राहिलेली बारामती असं समजू नका सगळाच बाग आहे ती बाग आहे म्हणून, लय खराब भाग आहे. काय काय ठिकाणी बारामती ती उंडवडी फिंडवडी बघवत नाही. इथं तुमचं चौधरवाडीच्या आसपास कानाडवाडी असेल, पळशी असेल, अति वाईट भाग आहे. परंतु त्याच सगळ्यांचं म्हणणं आहे, जर बापूचं मंत्री झाले, निवडून आले, तर आमच्या बारामतीतून राहिलेला भाग कोणाच्या हातून राहिला असेल ती मला नाही सांगता येणार, पण बापू तो सकल भाग करत्याला आणि रूपसुंदर करत्याला त्याला अगदी असं त्या लोकांचं म्हणणं आहे.
पुरंदरचा काय विकास करायला पाहिजे बापूंनी, काय सांगाल?
पुरंदरचा तर विकास झालेलाच आहे.
फक्त ऑलरेडी पुरंदरमध्ये काय झालंय, विकास, पाणी असलं की विकास होतो, पाणी असलं की विकास होतो. आणि बापूच्या ध्यानात एक आहे, विकास मी करून काय करणार, नुसत्या इमारती बांधून अमकं बांधून पाणीच नाही तर काय करायचं. तर बापूला मूळ पाण्याची गरज आहे तालुक्यात आणायची. आणि ज्यावेळेस पाणी हे जीवन हे बापूंनी ठरवून केलेलं आहे, पाण्याशिवाय जनता जगू शकत नाही आणि त्याचा उत्कर्ष होऊ शकत नाही. असं
बापूंनी धरण पूर्ण केलं की आता काय राहिले?
बापू आता आहे का ते सारखं तुम्ही तीनदा विचारता, आता बापूंनी धरण केलं म्हणजे आम्ही सारखी टीकाच करत राहायचं का हो पवार घराण्यावर? ही सगळ्या दुनियाला माहिती. बापूच काय का अख्खी दुनिया बोंबलते, अजितदादांनी काय केलं, नळ्या कुठनं आणल्या, पाईप कुठं गेलं, अहो काय चाललंय. खालची लोक बोलतात की आतापर्यंत बापू असतं ना तर पाणी आलं असतं. आज तुम्हाला सांगतो 100% मेंढपाळ लोक आज दह्यादह्या डोक्यातनं निघतात, त्यांच्या डोळ्यातून पाणी येते. दुसरी गोष्ट, ह्यांनी काय ठरवलं, तालुक्यातला माणूस असा मोठा होऊन द्यायचा नाही, यांच्या पक्क टार्गेट डोक्यात. आणि जेवायचं तर फक्त आपणच जेवायचं. मला सांगा तुम्ही, शरदरावनी सांगितलं की मी लक्ष देईल पुरंदर तालुक्यावर, पण साहेब गेल्यावर असं का घडलं, त्याला कारणीभूत कोण, इथला कारभारी कोण, हा विषय मोठा आहे ना. ही जनतेच्या सगळं लक्षात आलंय म्हणून ही रान पेटले. बापू रान पेटवता हा विषय नाही, बापूला जनतेने उठवलंय. बापू कोणतरी आता आमच्या पुढं व्हा, एखादा सरदार म्हणून बापूला नेमलंय, जनतेने नेमलंय. बापूला काही घेणं देणं नाही, फक्त 100% बापू निवडून येणारच.
यावेळेस तुम्ही बापूला निवडून आणताय.
आणि बापू फक्त जनतेकरता लढतं एवढं मी 100% सांगेन.
शिवतारे यांचे आणखी काही कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, बापू आता निवडणूक लढवत आहेत, काय सांगाल तुम्ही?
बाप्पू आता निवडणूक लढवतात, पक्ष उभे राहणार आहेत. बापू जी म्हणतील ते आम्ही त्यांना साथ देणार पूर्ण. बाप्पू म्हणतील ते आमची भूमिका राहणार, बाप्पू म्हणतील ते आमचं धोरण राहणार. कारण ह्या बारामती लोकसभेमध्ये सुप्रिया_सुळे यांनी जेवढी कामं केली आहेत त्याच्या दुप्पट कामं बापूंनी फक्त पुरंदर लोक विधानसभेमध्ये पूर्ण केले बापूंनी. त्यामुळे सुप्रिया_सुळे यांनी जी काम कोणतीच कामं केली नाहीत त्यांची, म्हणजे अशी कामगिरी पण नाही की जे आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये बापूंनी कामं केल्यात, आज तिथं सुप्रिया_सुळेंनी स्वतःचे बोर्ड लावल्यात. म्हणजे आपण म्हणतो आयते बिळा जसं नागोबा, तसं सुप्रिया_सुळेंनी आयत्या बिळा येऊन त्यांचे पाट्या लावलेले आहेत. तसं सुप्रिया_सुळेंनी कोणतीच काम केलं नाही. जर आज सुप्रिया_सुळेंना पण विचारलं याला निधी किती आला, तर सुप्रिया_सुळेंना सांगता देखील येणार नाही. पण त्या पाट्या आज तिथं त्यांच्या आहेत. मी म्हणतो त्यांनी स्वतः येऊन तिथले पाटे काढले पाहिजेत.
काय सांगाल, तुम्ही पण बापूंच्या पाठीमागे आहात.
बापूंनी घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे, कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एकमेव म्हणजे बारामती तालुक्यामध्येच विकास झालेला या ठिकाणी दिसतोय. इतर कोणत्याही भागात विकास झालेला दिसत नाही. काय काय ठिकाणी पाणी पिण्याचं पाण्याचं देखील अवघड आहे, अशी कंडिशन आहे बारामती.
पुरंदरमध्ये काय विकास व्हायला पाहिजे?
पुरंदरमध्ये केला असेल तो बापूंनीच विकास केला आहे.
त्यामुळं कसं सर्वसामान्य जनता बापूंच्या पाठीमागे आहेत आणि बापू 100% निवडणूक ही जिंकणार म्हणजे जिंकणार आणि बाप्पू बांधतील तेच तोरण आणि बाप्पू घेतील तेच धोरण. सर्वसामान्य जनता बापूंच्या पाठीशी आहे.
तुम्ही पण बापूच्या पाठीमागे आहात, काय सांगाल?
2019ला आमच्या जनतेची चूक झाली, कारण बापूंना वोटिंग केलं नाही, त्यामुळे बाप्पू आमदार झाले नाहीत. त्यामुळे आमचा आता तालुका दुष्काळात आहे, अख्खा दुष्काळात तालुका आहे. जर बाप्पू मंत्री असते तर गुंतवणीचं पाणी आलं असतं, एअरपोर्ट झालं असतं, आमच्या पोरांना रोजगार मिळाला असता, सगळं झालं असतं. पण हे सगळं बिघडून टाकलं आहे. त्यामुळे आता परत बापू खासदार होणे जे गरजेचं आहे. त्याकरता बापूंना सपोर्ट आहे आमचा 100%.
विजय_शिवतारे हे जर आमदार असते तर पुरंदरला पाणी आलं असतं, गुंजवणीचं एअरपोर्ट झालं असतं आणि लोकांना रोजगार मिळाला असता, अशी प्रतिक्रिया या भागातील जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत किंवा बापूंचे कार्यकर्ते आहेत ते देताना पाहायला मिळतात.